भाजप भजनामृत भजन स्पर्धा संपन्न. पेणच्या स्वरगंध भजनी मंडळाचा प्रथम क्रमांक. पेण विधानसभा मतदारसंघात भाजप सांस्कृतिक सेल तर्फे भजनामृत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत 58 भजन मंडळांनी सहभाग घेतला. सुश्राव्य भजन, अभंग सादर केले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण पंडित भीमसेन जोशी यांचे पटशिष्य पंडित आनंद भाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार रवींद्र पाटील, रायगड लोकसभा प्रमुख सतीश धारप, माजी आमदार धैर्यशील पाटील, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, तालुका सरचिटणीस मिलिंद पाटील, रोहिणी धारप, निलिमा पाटील, हेमंत दांडेकर, श्रीकांत पाटील, DB Patil, Uday Kathe, Sopan Jambhekar, Vishwas Joshi, Siddhesh Joshi, Dinesh Patil आदी मान्यवर उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.